नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. मी आज आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि इथल्या व्यापाऱ्यांकडून आपण आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे मिरचीचे बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूया. नमस्कार शेठ, तुमचं नाव?
मनसूर शेख.
बरं, आपल्या काट्याचं नाव?
ABC मिरची भांडार.
काय काय घेता तुम्ही? मिरचीच घेता का बाकी?
मिरची, फक्त मिरची.
आज काय काय रेट राहिले मिरचीचे?
40 रुपये, 37 रुपये.
जी फोरचे सुपर मालाचे?
सुपर माल 40 रुपये.
बरं. आणि बाकी मीडियम?
मीडियम 37 रुपये, 2 रुपये परत, 3 रुपये परत.
ठीक. सुरुवातीला काही वेगळे भाव होते का हेच भाव होते?
हेच भाव आहे. कधी सुरुवातीला?
आजच.
आज नाही, सुपर सकाळपासून हेच भाव.
ठीक आहे.
4000 रुपये, 37.
किती आवक आहे आजची सरासरी?
आजची आवक कमी आहे.
कमी आहे. तुमचं किती खरेदी झाली असेल?
आमची आता एक, दोन, तीन, चार गाडी आहे.
कुठं कुठं माल एक्सपोर्ट होता आपला?
आमचा कलकत्ता, इकडं आपला छत्तीसगड, धरमपूर, बंगाल, इकडे तिकडे.
हा. तर काय वाटतं पुढच्या काही दिवसातला अंदाज, भाव वाढेल का असेच राहील?
भावाचं कारण आता चौकडी स्टेशन चालू झाले, नंदुरबार, खरगोन, नागपूर. तर जशी परिस्थिती राहील तशी भाव राहतील.
बरोबर.
माल कमी शॉर्ट असला तर 2-5 रुपये वाढून देतो शेतकरी. आता चौकडून लोकांना माल भेटायला लागल्यावर मग भाव कमीच राहतात.
शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे?
शेतकरी या भावामध्ये खुश आहे.
जरा मागं 2-3 दिवस भाव कमी झाले होते पावसामुळे आणि आज वाढले.
पावसामुळे. पावसामुळे ओले माल लांब लांब लोडिंगला जातात नाही, त्यामुळे माल खराब होतात.
हा,
खराब झाल्यामुळे शेतकरी नाराज होतो आणि मग इकडे व्यापारी पण लॉस होतो.
नाराज होतो. बरोबर.
त्यामुळे मग समजा असं परिस्थिती
सगळ्यांसाठीच कमी भाव हानिकारक आहे.
हा, सगळ्यांसाठीच कमी.
सगळ्यांसाठीच हानिकारक आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, अशा याचे मिरचीचे बाजारभाव. आता आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. तुमचा परिचय?
अजय CR.
बरं, कुठले तुम्ही?
अनुपाडा.
असं आहे का? काय दिले आज मिरची?
आज मिरची जरा लॉस झाली आपली, जरा आरमार निघाली थोडी.
हा.
तर सेटने बरोबर खरेदी केली नाही आम्ही.
बरं, काय भाव दिला?
आज 35 रुपये घेतले, 32 रुपये.
किती मिरची होती?
सुपरचे 40 घेतली. हा, सुपर 40 घेतली आणि मीडियम 37 रुपये.
हा. बरोबर. तर आपला माल जसा क्वालिटी असतो तशा त्या हिशोबाने.
हा, क्वालिटीची हिशोबाने माल घेतात ते. सुपर क्वालिटी, सुपर भाव. एक नंबर.
समाधानकारक दर आहे काय?
हो, सध्या समाधानकारकच मानावं लागेल.
काल जरा पिक्चर.
हा.
तर मित्रांनो, अशा याचे मिरचीचे बाजारभाव व असा आहे आपला आजचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच मिरचीचे बाजारभाव बघण्यासाठी माझा शेतकरी मित्र युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
रोज दिखता मैं, रोज दिखता, रोज दिखते, रोज रोज.